महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अध्यक्ष सगळे या ठिकाणी येत आलेले आहेत आणि यांना या ठिकाणी या दरवाजाच्या बाहेर आपण पाहतोय, त्यांना आत
पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम हे शासकीय बंगल्यात राहण्यास येण्यापूर्वी त्या बंगल्यातील मौल्यवान वस्तू गायब झाल्याची घटना घडली. या पार्श्वभूमीवर मनसेचे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर हे आपल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह जाब विचारण्यासाठी गेले होते. त्यावेळी महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडून अर्वाच्य भाषा वापरल्याचा आरोप करत मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यानंतर त्यांनी महापालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन देऊन जोरदार घोषणाबाजी केली. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
निवेदन तर मला त्याच्या हातात काही दिसलं नाही. माझी मीटिंग चालू होती. आमचे 40-50 अधिकाऱ्यांसोबत आम्ही स्वच्छता अभियानसोबत ही बैठक घेत होतो. अचानकपणे माझ्या मीटिंग हॉलमध्ये 3-4 लोक घुसून आले. मी विचारलो की आपण कोण, तर ते सांगतात की मी 4दा होतो नगरसेवक, 2दा आमदारसाठी उभे होतो. तर मी विचारलं की म्हणजे काय, तुम्ही सांगा ना कशासाठी आले, कारण शेवटी मीटिंग हॉलमध्ये जेव्हा आम्ही बसतो तर आमची अपेक्षा असते की ठीक आहे, मीटिंग संपल्यानंतर आम्ही लोकांना भेटू. आज आमच्याकडे व्हिजिटर डे नाही आहे, तरी मी आज सकाळपासून मीटिंग घेत आहे आणि पुन्हा लोकांना भेटतो. पण जेव्हा माझे स्टाफ म्हणतात की सर काही लोक भेटायला आले, तर मी नक्कीच मीटिंग सोडून सुद्धा मी बाहेर येऊन लोकांना भेटतो आणि <clears throat> असं कोणाला पण वेट करण्याची गरज होत नाही. आज अचानक हा व्यक्ती कसा आला माझ्याजवळ मला काहीच कळलं नाही. थोडासा मला असं वाटलं की तो थोडासा इन्स्पायर्ड आणि मोटिवेटेड होता त्यांचं सगळे बिहेवियर, आणि ते असं म्हणजे अंगावर धावून आले आणि कुठलाही कारण नसताना. शेवटी कसं आहे की जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये आहोत, मला माहिती नाही ना हा व्यक्ती कोण आहे, कशासाठी आले. जर तुम्हाला काही अर्जंट काम असेल, सामाजिक काही प्रश्न असेल तुमच्याकडे, सांगायला पाहिजे की साहेब आमच्या एरियामध्ये पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा काय जे काही असेल तुम्ही सांगायला पाहिजे ना. तुम्ही तो आतमध्ये घुसून सांगतायत की हे मीटिंग कधीपर्यंत चालणार. मी बोललो की नाही, आपला काय अडचण आहे सांगा, म्हणजे आहे मी, आमची मीटिंग चालू आहे, पण आपला काय विषय आहे. तो काहीच मला उत्तर न देता उलट म्हणजे थोडासा ज्या ठिकाणी मी बसलो होतो तिथे असं धावून आले की तुम्ही मला ओळखत नाही, मी कोण आहे, असं तसं. हाच झाला प्रकार बेसिकली.
काय कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आपल्या?
पोलिसांमध्ये तुम्ही
नक्कीच कायदेशीर करू आणि त्याच्यामध्ये पोलीसमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखलचे म्हणजे ऑलरेडी मी CP साहेबांना पण रिक्वेस्ट केला, कारण असा अनुभव माझ्या आयुष्यात कधी आला नव्हता.
तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही धमकी दिली, गुंड म्हणाले किंवा त्यांच्या थेट मराठी आणि मराठीचा ह्याचं.
मराठी गुंड म्हटलं तुम्ही.
हो, त्याचा मुद्दा असा आहे की ते माझ्याशी वाद घालत होते. हिंदीमध्ये मी बोललो की आप बाहेर चलो, एवढे वर्डला तो धरून की तुम्ही मराठी बोला. अरे बरोबर आहे ना, मी मराठीच बोलतो आणि मराठीमध्ये सकाळपासून मीटिंग घेत होतो. तुम्हाला हिंदीमध्ये बोललो की चलो आप बाहेर चलो. या विषयाच्या बाजून थोडासा त्यांचा अजून राग वाढला, एवढेच विषय आहे.
तुम्ही घरात घुसून मारणार असं
असा कुठलाही असा विषय नाही.
त्यांनी काय धमक्या दिल्या तुम्हाला?
ते मला सांगितलं की तुम्हाला महाराष्ट्रातून बाहेर काढून देणार, तसंच आहे. अशी तो विषय नाही आहे, याच्यामध्ये आपण प्लीज जाऊ नका. शेवटी आपण याच्यावर विचार करा की तो मिटिंग हॉलमध्ये तो माणूस घुसला कशासाठी, हाच मेन इश्यूज आहे. कसं आहे ना की आम्ही पण व्यक्ती आहोत, आपण कसं आहे की तुमच्यासोबत जर कोणी वाद घालला, तुम्ही एक ह्युमन बिईंग म्हणून तुमच्यामध्ये काही रिएक्शन येते. पण मी इथे एकटाच नव्हतो, माझ्यासोबत 40 अधिकारी होते आणि कोण काय केलं हे सर्वांना माहिती आहे, त्याच्यामध्ये जाऊन काही उपयोग नाही आहे. शेवटी आमच्यासाठी महापालिकेचा हा मानभंग करणारा हा विषय आहे की आमच्या मीटिंग हॉलमध्ये जेव्हा सगळे सिनियर ऑफिसर्स आहेत तिथे कोणीतरी एक व्यक्ती येऊन म्हणजे गुंडागिरी करतात, हा मला थोडासा दुःख झाला आहे.
त्यांचं म्हणणं होतं की आयुक्त कार्यालयात जी चोरी झाली, आयुक्तांच्या घरी ज्या निवासस्थानी झाली, त्याच्या संदर्भात ते निवेदन देण्यासाठी तुमच्याकडे आले
नाही. बघा, एक तर असं आहे की त्यांच्या हातात कुठलाही कागद नव्हता, सर्वात गंमतचा विषय हाच आहे. आणि जर असेल तर तुम्हाला सांगायला पाहिजे ना की मी कशासाठी आलो.
त्या प्रकरणात आपण काय करणार म्हणजे आपल्या
नाही, महापालिका आयुक्तच्या घरी चोरीचा कसा काही इश्यू नाही आहे. तो विषय बेसिकली कसा आहे, आमच्याकडे जो भंडारमध्ये व्यवस्थापन असते त्याच्या बाबतीत आहे, किती सामान असते, किती आज उपलब्ध आहे, ते पूर्वी जे आयुक्त होते आता मी आलो, ते सगळे चेक करू आपण, तो काही असा विषय नाही.
गायब झाला नाही?
नाही, गायब झाल्याचा प्रश्न कसा आहे की त्या ठिकाणी काय काय होता मला माहिती नाही. मी त्या ठिकाणी शिफ्ट झालो, माझ्याकडे भरपूर सामान आहे, मी सामान घेऊन ते गेलो, पण ते काय होता काय गायब झाला तो विषयासाठी सिटी इंजिनियरकडे आपण सांगितलेलं आहे, ते चौकशी करतील.
थेट तुमच्या बैठकीमध्ये आत येणं म्हणजे सुरक्षेचा पण प्रश्न आहे. सुरक्षा रक्षक काय करत होते, त्यांनी
सुरक्षेचा पण प्रश्न आहे, महापालिकेच्या मर्यादाचा प्रश्न आहे, एक जो काही सिनियर ऑफिसर आहे त्यांचा पण प्रेस्टीज असते. लोकशाहीमध्ये प्रचंड विश्वास करणारा आम्ही सगळे आहोत, पण असा जर कोणी आपल्यासोबत वागत असेल तर फार दुर्दैवी गोष्टी आहे. मला सगळी गोष्टी पाहायच्या आहेत.
आयुक्तांचंच जर कार्यालय नीट नसेल किंवा सुरक्षित नसेल तर बाकीच्यांचं काय असेल पण त्यांचं
हो ना, नक्कीच चिंतेचा विषय आहे आणि याच्यावर चर्चा आम्हाला करायला पाहिजे.
घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.